देशातील सहकारासाठी दिशादर्शक ठरलेल्या व तालुक्याच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित डिस्टिलरी व इथेनॉलच्या प्रकल्पाचे उद्घाटन लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता होणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाबासाहेब ओहोळ यांनी दिली आहे. ओहोळ पुढे म्हणाले की, लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली थोरात सहकारी साखर कारखाने नव्याने उभारलेल्या 5500 मेट्रिक टन क्षमतेच्या कारखान्यातून मागील 3 वर्षापासून 10 लाख मेट्रिक टनपेक्षा जास्त ऊस गाळप झाले आहे. यावर्षी चांगले गाळप होईल. या कारखान्याने कायम तालुक्याच्या विकासात मोठे महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. कारखान्याने उभारलेल्या विस्तारित डिस्टिलरी व इथेनॉल प्रकल्पाचा उद्घाटन समारंभ आणि सन 2024-25 या गळीत हंगामात उत्पादित झालेल्या 8,00,777व्या साखर पोत्याचे पूजन रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात व सौ कांचनताई बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते तर आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी आमदार सत्यजित तांबे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे, बाजीराव पाटील खेमनार यांच्यासह संगमनेर तालुक्यातील सर्व संस्थानाचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या साखर पोत्याचे पूजन व इथेनॉल प्रकल्पाचे शुभारंभ कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व सभासद, शेतकरी, ऊस उत्पादक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.